नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Dhawan. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर अशा मुलांच्या ज्या कमेंट आल्या होत्या की सर, महास्वयंम पोर्टल जी प्रोफाईल आहे ती एडिट कशी करायची आहे. तर मित्रांनो, त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. प्रोफाईल एडिट कशी करायची आणि शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक सर्टिफिकेट कसे अपलोड करायचे, असे भरपूर मुलांच्या कमेंट होत्या की सर तुम्ही यावरती एक व्हिडिओ बनवा म्हणून. तर त्या मुलांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला प्रथम महास्वयंम पोर्टल उघडायचं आहे. तर इथे तुम्ही तुमचं क्रोम ब्राउझर अगोदर सगळ्यात अगोदर उघडून घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्च बारमध्ये तुम्हाला महास्वयं असं टाईप गुगल ब्राउझरमध्ये टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशी इंटरफेस ओपन होईल. तर तुम्हाला प्रथम महास्वयं या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्यासमोर महास्वयंम पोर्टल असे पूर्णपणे ओपन होईल. तर तुम्ही बघू शकता इथं उजव्या कोपऱ्यामध्ये जॉब सीकर ट्रेनिंग लॉग इन आहे. तर तुमची जर यावरती नोंदणी नसेल किंवा रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्ही या नोंदणीवरती क्लिक करून सविस्तर तुमची पूर्णपणे माहिती भरून यावरती रजिस्ट्रेशन करू शकताय. तर ज्या मुलांचं रजिस्ट्रेशन आहे, ज्यांना अडचणी येतात पोर्टलवरती, त्यांनी प्रथम इथे वरती तुमचा आधार नंबर, इथं पासवर्ड टाकून लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. चला तर आपण टॅप केलेला आहे, क्लिक केलेला आहे. तर तुम्ही तुमची प्रोफाईल इथं सविस्तरपणे ओपन होईल. तर तुम्ही इथं बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला प्रोफाईल एडिट करायची आहे तर इथं उजव्या कोपऱ्यामध्ये संपादित करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. चला तर मग आपण टॅप करूया. टॅप टॅप केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे जी शैक्षणिक माहिती आहे ती तुमच्यासमोर ओपन होईल. तर तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगतो की ज्या वेळेस तुम्ही तुमचा जो आधार कार्डवरील नाव आहे त्या त्यानुसारच तुम्ही इथं नोंदणी करताना टाकायचं आहे. तर मित्रांनो, म्हणजे तुमचं नाव आहे, नाव झालं, नाव असेल, तुमचा आधार क्रमांक असेल, तुमच्या आईचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल, ते तुम्ही इथं एडिट करू शकत नाहीये. तुमची जन्मतारीख असली तर तुम्ही खाली बघू शकता, तुम्ही तुमची जन्मतारीख सुद्धा एडिट करू शकत नाही. तुम्ही एडिट काय करू शकताय, तुमचा खाली जो तुमची वैवाहिक स्थिती म्हणजे तुम्ही लग्न झालेलं आहे की नाही ते ते तुम्ही एडिट करू शकताय. तुमचं राज्य असेल, तालुका असेल, राष्ट्रीयत्व असेल, तुमचा जो कुठलं कास्ट असेल, जात प्रवर्ग कुठला आहे तो, तुमची मातृभाषा कुठली आहे, तुमचा मोबाईल नंबर, इथे देश, जिल्हा, गाव, तुमचं जे गाव आहे, धर्म आहे आणि तुमची जी जात आहे, पॅन कार्ड आहे, हे तुम्ही एडिट करू शकता. तुमचा मेल असेल, मोबाईल नंबर असेल, तुम्ही तुमचं मेल फिमेल सुद्धा इथं एडिट करू शकत नाहीयेत. तर इथं झाला हा तुमच्या वैयक्तिक माहितीचा प्रश्न. तुम्ही तुमची शैक्षणिक माहिती शैक्षणिक माहिती तुम्हाला एडिट करायची असेल तर तुम्ही इथं शैक्षणिक माहिती हा कॉलम दिलेला आहे, यावरती क्लिक करायचा. तर मित्रांनो, शैक्षणिक माहिती कशी अपडेट करायची तर तुम्ही इथं बघू शकताय की इथं शैक्षणिक अर्हता गट म्हणजे तुम्ही बिलो म्हणजे एस एस सी दहावी पास असाल, बारावी पास असाल, डिप्लोमा असाल, ग्रॅज्युएट असाल, पोस्ट ग्रॅज्युएट असाल, एम फिल असाल आणि डॉक्टरेट असाल तर तुम्ही तुम्ही जर इथं दहावी पास असाल तर तुम्ही इथं एस एस सी क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्ट्रीम प्रवाह, स्ट्रीम प्रवाह यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं नाही करायचं आहे. त्यानंतर शिक्षण, शिक्षण तुम्ही एस एस सी पास इथं एस एस सी करायचं आहे. त्यानंतर तुमचं माध्यम कुठलं आहे तर तुम्हाला इथं मराठी टाकायचं आहे. मराठी मराठी झाल्यानंतर इथं मराठीला टिक करायचं आहे. त्यानंतर इथं पात्रता स्थिती, तुम्ही चालूमध्ये आहेत का कंप्लीट आहे, तर शिकत असाल तर पर्सिंग करायचं आहे आणि कंप्लीट म्हणजे पूर्ण झालेलं असेल तर कंप्लीट करायचं आहे. तर कंप्लीट झाल्यानंतर तुमचा स्कोरिंग म्हणजे तुम्हाला पर्सेंटेज किती पडलेलं आहे तर तुम्ही इथं पर्सेंटेज इथं किंवा ग्रेड, तर मित्रांनो इथं तुम्हाला प्रथम पर्सेंटेज टाकायचं आहे. तर त्यानंतर इथं उत्तीर्ण वर्ष तुम्ही किती कोणत्या साली तुम्ही दहावी पास झाले तर इथं टाकून घ्यायचं आहे. मी झालेलं दोन हजार दहा, तर मी इथं दोन हजार दहा टक्केवारी किती आहे तुम्ही इथं तुमची इथं टक्केवारी टाकून घ्यायची आहे. टक्केवारी टाकल्यानंतर तुमचं माध्यम काय आहे, परत एकदा तुमचं माध्यम काय असेल ते इथं टाकायचं आहे. तर मी मराठीमध्ये शिकलेला आहे तर मराठी टाकतोय, हे इथं मराठी मराठी टाकल्यानंतर तुम्हाला इथं संस्था म्हणजे तुमची शाळा कुठली आहे ते तुम्ही इथं टाकायची आहे. तुम्ही तुमची इथं शाळा निवडायची आहे. त्यानंतर तुमचा बोर्ड कुठला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठलं आहे ते टाकायचं आहे. तुमची जी युनिव्हर्सिटी आहे ते तुम्ही टाकू शकताय.
त्यानंतर तुम्हाला इथं तुमची संस्था टाकायची आहे, कॉलेज किंवा संस्था तुमची जी असेल ती टाकायची आहे आणि जोडावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी शैक्षणिक अर्हता आहे ती इथे सक्सेसफुली अपडेटेड होईल. आणि त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं एज्युकेशन सर्टिफिकेट म्हणजे दहावीची जी सनद असेल, बारावीची, तुम्ही जर बारावीचं टाकलं, ग्रॅज्युएशनचं टाकलं, जी सनद मिळते ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्यानंतर तुमचं जे स्किल वोकेशनल आहे म्हणजे तुम्ही कुठं अप्रेंटिसशिप केलेले आहे किंवा तुमचा अनुभव सर्टिफिकेट आहे तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो तुमचा कामाचा अनुभव, तुम्ही जर इथं आपला आता आपण शैक्षणिक माहिती भरलेली आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा जो कॉलम आहे तो कामाचा अनुभव आहे. त्या कामाचा अनुभव क्लिक केल्यानंतर तुमचा जो समजा तुम्ही जर कुठं जॉब केलेला असेल, त्याचं कुठलं सर्टिफिकेट असेल तर कुठून कुठपर्यंत तुम्ही जॉब केला आहे ते इथं टाकू शकता आणि इथं तुम्ही जोडावरती क्लिक करून तुमचं ॲड करू शकताय.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता इतर तपशीलमध्ये तुम्हाला इथं भाषा निवडायची आहे. तुम्हाला कुठली भाषा वाचता लिहिता येते ते तुम्हाला इथे टिक मार्क करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं खाली बघू शकता कापड गिरणी कामगार आहेत का तुम्ही, असाल तर येस करायचं आहे. आपण दारिद्र्यरेषेखालील आहात काय, इथे तुम्हाला असाल तर इथे येस करायचं आहे. प्रकल्पग्रस्त आहेत की नाही ते पण इथं येस किंवा नो करायचं आहे. भूकंपग्रस्त असाल तर इथं येस किंवा नो करायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी आहेत का, इथं येस करायचं आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातील रहिवासी असाल तर येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अपंग असाल, दिव्यांग असाल तर इथं येस करायचं आहे, नसताल तर नो करायचं आहे. तर तुम्ही इथं पार्श्वभूमी वर्ग बघू शकता, अंशकालीन उमेदवार आहेत का, तर असाल तर इथं येस करायचं आहे. माजी सैनिक असाल तर येस करायचं किंवा नसताल तर नो करायचं आहे. खेळाडू आहेत का, असं अस असाल तर येस करायचं आहे, नसाल तर नो करायचं आहे. आणि इथं मित्रांनो तुम्हाला तुमचे बँक डिटेल्स एडिट टाकायचे आहे. तर तुम्ही इथं बघू शकता बँकेचं नाव आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर I F S C code आहे हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो अकाउंट नंबर असेल तो टाकायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रँच कोड जो आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे अपलोड कॅन्सल्ड चेक आणि पासबुक कॉपी, तुमच्याकडे पासबुक असेल ते पण चालेल. इथं तुम्ही पासबुकचा फोटो अपलोड करू शकता आणि सुधारणावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही क्लिक केल्यानंतर मित्रांनो success change has been updated successfully असं तुम्हाला वरती हिरव्या पट्टीमध्ये दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.